सुरुवातीचे काही सामने होऊन गेले तरी अजून मुंबईची फलंदाजी ही स्थिरावलेली अजिबातच वाटत नाही आहे. RohitSharma थोडासा चमकतोय, सूर्यकुमार यादव थोडासा चमकतोय, परंतु मधल्या फळीमध्ये कोणीच असा खेळ करत नाही आहे जो सातत्यपूर्ण आहे. पंड्या ब्रदर्स आहेत, पोलार्ड आहे, ईशान किशन आहे, इतकी चांगली बॅटिंग लाईनअप आहे. सुरुवातीला डिकॉक येतो, सूर्यकुमार यादव येतो, तगडी बॅटिंग लाईनअप आहे आणि तरीही MumbaiIndians संघातल्या फलंदाजांना योग्य धावसंख्या उभारता येत नाही आहे. मान्य आहे, चेपॉकची विकेट ही त्रासदायक आहे, फलंदाजी तिथं चांगली करणं हे थोडंसं आव्हानात्मक आहे, परंतु अशक्य नक्कीच नाही आहे. खेळाडू फटके मारायची घाई करतायत आणि त्यामुळे त्यांचा घात होतोय. जर का दिल्ली विरुद्धच्या सामन्याचं आपण नीट अभ्यास केला तर स्पष्ट असं दिसतं की हार्दिक पंड्या आहे, पोलार्ड आहे, या सगळ्या लोकांना बॉलरनी आऊट काढलं का ते स्वतः आऊट झाले हे तपासण्याची आता वेळ आलेली आहे. म्हणून म्हणलं की मुंबई इंडियन्सनी 5 वेळा जरी IPL जिंकलेलं असलं तरी या मोसमामध्ये अजून अजून त्यांचा खेळ स्थिरावलेला वाटत नाही आहे. कधी ते जिंकतायत, कधी ते हरतायत, पण मुख्य म्हणजे अजून लय सापडल्यासारखं वाटत नाही आहे. AmitMishra हा एकमेव ऑर्थोडॉक्स लेग स्पिनर आहे. मी ऑर्थोडॉक्स हा शब्द अशाकरता वापरला, राहुल चहर आहे, नंतर चहल आहे, हे सगळे बॉलर्स वाईट अजिबात नाही आहेत, परंतु मिश्राच्या बॉलिंगमध्ये एक जुन्या प्रकारचा लेग स्पिनरची जादू दिसते. तो बॉलला फ्लाईट करायला घाबरत नाही, कारण त्याची लेग स्पिनवरती हुकमत आहे. आणि आज ज्या पद्धतीने त्यांनी बॉलिंग केली आणि खास करून पोलार्डसारख्या तगड्या फलंदाजाला गुगली एवढा वळवून त्यांनी LBW केलं, ते कमाल होती. सुरुवातीला मी म्हणेन की मिश्राला दोन विकेट काढून यश मिळालेलं होतं. RohitSharma आणि पाठोपाठ हार्दिक पंड्याला त्याने आऊट काढलं होतं. अशा वेळेला ज्या ओव्हरमध्ये त्यांनी 2 विकेट काढल्या त्याच्या पुढच्या ओव्हरमध्ये त्याला का बदललं मला अजिबात कळलेलं नाही आहे. आजकालचे कॅप्टन विकेट काढलेल्या बॉलरला पुढच्या ओव्हरमध्ये लगेच का बदलतात? वरुण चक्रवर्तीच्या बाबतीत आपल्याला तेच दिसलं आणि आज मिश्राच्या बाबतीत तेच दिसलं. हे अगम्य आहे आणि याच्यामध्ये स्ट्रॅटेजी वगैरे काही नाही आहे, एक वेडेपणाची झाक मला दिसते.
दिल्लीच्या फलंदाजांना सुद्धा हा विजय हाती घेणं हे सोपं गेलेलं नाही आहे. कारण परत तेच आहे की फलंदाज मोकळ्या जागेमध्ये बॉल ढकलून धावा पळून काढायची हिंमत किंवा कला दाखवत नाही आहे. हे बरेच दिवस चालू आहे. चेपॉकच्या ग्राउंडवरती काय होतंय, काय करायला पाहिजे हे सगळ्यांना सगळं माहिती आहे आणि तरीही ही गोष्ट होताना दिसत नाही आहे. तगडे कोचेस, अनुभवी खेळाडू आहेत आणि तरी या फलंदाजांना ही ॲडजस्टमेंट का करता आलेली नाही आहे मला अजूनही कळलेलं नाही आहे. शिखर धवननी परत एकदा सुंदर बॅटिंग केली आणि तोच आधार ठरलेला होता दिल्ली संघाचा. पृथ्वी शॉचं एक्झॅक्टली उलट आहे, फटके मारायची घाई पृथ्वी शॉला नडतीये आणि त्यामुळेच त्याला सातत्यपूर्ण धावा करणं जमत नाही आहे. दिल्ली संघानं आज विजय मिळवला आणि तो शेवटच्या षटकात मिळवला असला तरी 5 पराभवांची मालिका त्यांनी खंडित केलेली आहे, याला खूप महत्त्व आहे. मुंबई इंडियन्सनी लढत देणं थांबवलं नाही हे कौतुकास्पद आहे. गेल्या सामन्यामध्ये हातातोंडाशी आलेले विजय हे समोरच्या तोंडा प्लेयर म्हणजे समोरच्या टीमच्या तोंडातनं त्यांनी हिसकावून घेतलेले होते चांगली बॉलिंग करून. सातत्याने ह्या गोष्टी करणं अवघड होतं आणि त्यातनंही आज 140चा धावफलकसुद्धा मुंबईच्या फलंदाजांना उभारता आलेला नव्हता. अशा वेळेला मुंबईने जिंकणं हे अजिबातच अपेक्षित नाही आहे, कारण जर का असं होत आलं तर त्यांच्या चुकांवरती पांघरूण घातल्यासारखं वाटेल. मी एवढंच म्हणेन, बोल्ट आहे, बुमरा आहे, हे सुद्धा अखेर माणसं आहेत. आज बुमराच्या हातनं 19व्या ओव्हरमध्ये 2 नो बॉल पडले, ही अक्षम्य चूक आहे. म्हणून म्हणलं की मुंबई इंडियन्सला आजचा सामना हा तातडीने मागे ढकलावा लागेल, कारण आजच्या सामन्यामध्ये त्यांची बॅटिंग आणि बॉलिंग दोन्हीही चांगली झालेली नाही आहे आणि आता हा गेलेला तोल सावरायला त्यांना काहीतरी नवीन युक्ती, नवीन योजना आणि त्याचबरोबर भरभक्कम खेळ करायला लागेल. एकच चांगली गोष्ट आहे की आता मुंबई इंडियन्सचा चेपॉकवरचा खेळाचा प्रवास हा संपलेला आहे. नवीन गडी नवा राज असा ते विचार करू शकतात नवीन मैदानावरती खेळ करायला गेल्यावर.